या पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या सर्वांच्या महाराष्ट्राच्या आपल्याकडनं अनेक अपेक्षा आहेत त्या मला फक्त अपेक्षा आपल्यासमोर फक्त बोलून दाखवायच्या आहेत याच्या याच्यापेक्षा मला कुठचंही चौड भाषण नाही करायचंय त्यातली पाहिजे पहिली अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष कितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तोच सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल तितक्या झाडसाने ती होईल अशी मी मला खात्री आहे दुसरा विषय कारण बाकीचे कसं आहे बाकीच्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी म्हणून आमचे देवेंद्रजी आहेत एकनाथराव आहेत अजित दादा आहेत बाकीचे करतील पण या देशाच्या अभ्यासक्रमामध्ये या देशावरती साधारणपणे हजार वर्ष परकीयांनी राज्य केलं पण त्या हजार वर्षामधली सव्वाशे वर्ष हे मराठा साम्राज्य होतं या संपूर्ण हिंद भूमीवरती त्या मराठा साम्राज्याचा इतिहास हा शालेय शिक्षणामध्ये मुलांना लहानपणापासून शिकवला जावा की जेणेपासून हा देश कसा उभा राहिला हे या अख्या देशातल्या मुलांना आणि भविष्यातल्या पिढ्यांना कळेल तिसरी गोष्ट समुद्रामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा कधी उभा राहील नाही राहील मला माहिती नाही पण माझी विनंती आहे की आमच्या शिवछत्रपतींची खरी जर स्मारक कुठची असतील तर आमच्या शिवछत्रपतींचे गडकिल्ले आहेत आणि या गडकिल्ल्यांना पूर्वीच ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाची एक समिती नेमावी भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना या देशातल्या पिढ्यांना कळेल की आमचा राजा कोण होता आणि त्यांनी काय इतिहास गाजवला हे त्या आमच्या गडकिल्ल्यांवरनं कळेल याच्यासाठी म्हणून आपल्याकडनं गोष्ट व्हावी याची माझी अपेक्षा आहे चार पाचच गोष्टी आहेत फारही आहेत देशभरामध्ये अनेक ठिकाणी मोदीजी आम्ही पाहिलं की आपण उत्तम रस्ते बनवलेत अनेक फ्लावर्स बनवलेत अनेक ब्रिजेस बनवलेत माझी आपल्याला सर... कळकळीची विनंती आहे की गेल्या अठरा एकोणीस वर्ष आमचा मुंबई गोवा महामार्ग हा अजूनही तसाच आहे अजूनही तसाच खड्ड्यामध्ये आहे तो लवकरात लवकर व्हावा अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे बघा रामदास भाईने उल्लेख केला मोदीजी आपण पण आपल्या अनेक समानबंद पण सांगितलं पण आज जरा खडसावून सांगावं की या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे उभं केलेलं जे संविधान आहे त्या संविधानाला कुठेही धक्का लागणार नाही तुम्ही लावणार कधीच लावतात पण जे विरोधक ज्या प्रकारचा प्रचार करत आहेत मला असं वाटतं त्यांची तोंड एकदाचीच बंद व्हावीत की जेणेकरून परत त्यांची तोंड उघडली जाणार नाहीत अशी अनेक जनतेची या महाराष्ट्रातल्या अपेक्षा आहे या देशामध्ये अनेक करोडो मुसलमान आहेत लाखो मुसलमान आहेत देशभक्त मुसलमान आहेत जे या देशावरती प्रेम करतात जे या देशावरती खरंच त्यांची निष्ठा आहे खरं तर सांगायची गरज नाही पण काही मुठभर आहेत ज्या आज उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला जे पाठिंबा देणारे आहेत ना त्याचा उद्देश हा फक्त गेल्या दहा वर्षात त्यांना डोकं वरती नाही काढता आलंय आणि ते डोकं वरती काढण्याचा मार्ग कोणता तर काँग्रेस सारखा सुलभ मार्ग नाही याच्यासाठी म्हणून ते आज त्यांना सगळ्यांना पाठिंबा देत आहेत पण लाखोच्या संख्येने करोडोच्या संख्येने आज मुसलमान आपल्या बरोबर आहेत त्याला एक शाश्वती पाहिजे त्याला मनात आदर आहे तो काम धंदेवाला आहे त्याला काम करायचं या देशामध्ये तो या देशाचा नागरिक आहे पिढ्यान पिढ्या राहणार आहे पण मला असं वाटतं की हे जे मुठभर आहेत हे ओवेसी सारख्या ज्या अवलादी आहेत यांच्या मागून फिरणारे जी जो है, जे लोक आहेत यांचे जे अड्डे आहेत हे अड्डे एकदा तपासून घ्या तिथे माणसं घुसवा देशाचं सैन्य घुसवा आणि हा देश एकदा कायमचा सुरक्षित करून टाका म्हणजे आमच्या आल्या बहिणींना पुढे देशामध्ये दे फिरताना कोणत्याही प्रकारचा त्रास इथे होणार नाही अशी मी अपेक्षा बाळगतो आणि शेवटचं म्हणजे आमची मुंबईची रेल्वे लाखो प्रवासी या रेल्वेने प्रवास करतात या प्रवास करणाऱ्या रेल्वेच्या संपूर्ण यंत्रणेवरती आपण केंद्र सरकारने आपण बारीक लक्ष द्यावं जास्तीत जास्त त्याच्यासाठी पैसे द्यावे जास्तीत जास्त ती यंत्रणा चांगली कशी होईल याच्यासाठी म्हणून आपण पाहावं एवढ्याच फक्त मी आज अपेक्षा आपल्या समोर घेऊन आलो होतो बाकी भविष्यातला येणारा हिंदुस्तान हा आपल्या हातून उत्तम पद्धतीने मोठा हो जगात मोठा हो घडो ही एक आशा अपेक्षा बाळगतो इंडिया गाडीवाले लगातार बाबासाहेब आंबेडकर का हमारे संविधान का भी अपमान कर हैं बाबा साहब धर्म के आधार पर आरक्षण के खिलाफ थे पूरी संविधान सभा एक मत हुई थी कि हमारे देश में धर्म के आधार पर आरक्षण नहीं होगा लेकिन इंडिया गाड़ी वाले दलित पिछड़े आदिवासियों के हक का आरक्षण छीनकर धर्म के आधार पर वोट जिहाद करने वालों को देना चाहते हैं सत्ता के लिए इनकी धोखेबाजी नहीं चलेगी आर्टिकल 370 सेवेंटी देश में एक संविधान लागू कराने वाला मोदी संविधान का सबसे बड़ा रक्षक है और जो लोग जो लोग आज संविधान को माथे पर लेकर के नाच रहे उन्होंने पहले संविधान के शरीर को तोड़ा हमारे संविधान की जो पहली प्रत है उसमें एक हिस्सा है संविधान के संबंध में लिखा हुआ बातें दूसरा उसमें चित्र काम है वो सब मिला करके एक संविधान बना है और इन चित्रों में हजारों साल की हमारी विरासत को चित्रांकित किया गया है इन्होंने पहला काम किया पंडित नेहरू ने वो चित्र वाला संविधान अलमारी में रख दिया और सिर्फ बा के लिए बाद में बाद में उसकी आत्मा को उन्होंने चूर चूर कर दिया अब ये लोग संविधान की पीठ में छुरा भोंकने की कोशिश कर रहे हैं मैं कांग्रेस को किसी दलित पिछड़े आदिवासी का आरक्षण कभी भी छीनने नहीं दूंगा और ये मोदी की गारंटी है हमारी सरकार मातृभाषा में पढ़ाई को भी बहुत मध्य महत्व दे रही है नई नेशनल एजुकेशन पॉलिसी के तहत अब मराठी में भी मेडिकल और इंजीनियरिंग की पढ़ाई संभव होगी मैंने सुप्रीम कोर्ट से कहा था मैंने कम से कम आप जजमेंट का ऑपरेटिव पार्ट होता है वो तो उस क्लाइंट की भाषा में दो ये क्या अंग्रेजी का झंडा लेके घूम रहे हो तुम लोग और आज सुप्रीम कोर्ट से अगर कोई मराठी भाषी व्यक्ति का केस चल रहा है और उसको जजमेंट का ऑपरेटिव पार्ट मराठी में चाहिए तो मिलना तय हो चुका है दोस्तों